नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये मी रवी भानुश आपलं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आपलं गाव कोणतं? शेवगा, तालुका बदनापूर, जिल्हा तालुका जिल्हा संभाजीनगर.
शेवगा, तालुका जिल्हा संभाजीनगर. संभाजीनगर.
हां, तर आपण माझ्याकडून 800 पिशवीतील रोपं घेतले, 810 जंबेरी खुंटावर न्यू सेलार.
हां, 810.
आणि माझ्या माझी बाग बघितली तुम्ही, मागच्या वर्षी माझ्याकडून रोपं घेतले, यावर्षी घेतले.
हो, यावर्षी घेतले.
माझ्या बागेव्यतिरिक्त माझ्या झाडाला जसे फळं लागतात तेच व्हर्जन तुम्हाला मी 100% दिलेलं आहे. याच्यामध्ये एकाही झाडामध्ये फरक जर आढळला तर भविष्यामध्ये मी याचा गुन्हेगार असेल, तुम्ही माझ्यावर काही कारवाई करू शकता. कारण माझ्या नर्सरीमध्ये एकही झाड तुम्हाला असं वेगळं आढळणार नाही, ही आपली गॅरंटी. ओरिजिनल जंबेरी खुंटार, ओरिजिनल न्यू शेलार रोपं आपण तयार करतो आणि त्याच्यामध्ये खराब आढळत नाही. बरेचसे नर्सरीवाले काय करतात, मिक्स रोपं तयार करतात, जसं की त्याच्यामध्ये गावरान सुरुवातीचं व्हर्जन असेल किंवा अदर कोणतीही जात त्यामध्ये निघते, परंतु आपल्या रोपांमध्ये असा कोणताही प्रकार होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा नंबर काय?
आमचा 88 05 05 48 32 13 13.
88 05 48 32 13 हा या शेतकऱ्यांचा नंबर आहे. आणि तुम्हाला मी जे रोपं दिलेले आहेत तर हे मागच्या वर्षी दिले होते, त्याची वाढ चांगली झाली. आता परत तुम्ही 800 आज या ठिकाणाहून घेतलेले, 100 रुपये प्रति झाडांनी रोप तुम्हाला मी दिले. मागच्या वर्षी 100ने दिलं, यावर्षी 100ने दिले. 4 किलोची बॅग आहे आपली आणि रोपं तुमच्या समोर आहेत. तर व्हिडिओ बनवण्याचा एकच अर्थ उद्देश की रोपांमध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ किंवा खराबी आपल्याकडे आढळणार नाही आणि जर आढळली तर तुम्ही माझ्यावर शासकीय कारवाई करू शकता.
शासकीय कारवाई बिन पैसे परत द्यावं लागेल.
पैसे देऊ तुमचे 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 5 वर्षापर्यंत, 2 वर्षापर्यंत, 3 वर्षापर्यंत जेही तुमचं नुकसान होईल तुम्हाला वाटलं तर मी पैसे भरून देईल त्याचे. कारण माझे रोपं मी माझ्या मातृवृक्षावर तयार केलेले असल्या कारणाने मला ती गॅरंटी आहे. मी दुसऱ्याच्या बागेतून थोडीच ते काडी आणून तयार केलेलं आहे. बरोबर.
हा, बरोबर.